Ahilyanagar शहरातील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या विरोधामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानं शहराच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. MIDC police ठाण्यामध्ये दिनांक 21 फेब्रुवारी रोजी एका महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार नोकरी लावण्याचं आमिष दाखवून भेटीस बोलावण्यात आलं आणि शिरूर येथील एका हॉटेलमध्ये जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तक्रारीमध्ये संबंधित घटनेचे चित्रीकरण करून तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचाही गंभीर उल्लेख आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी बलात्कारासह संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवला असून प्रकरणाचा सखोल तपास सुरू करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेनंतर सोशल मीडियावर काही कथित व्हिडिओ क्लिप्स वेगानं व्हायरल होत असल्याची चर्चा आहे. या प्रकरणामुळे शहरातील राजकीय वातावरण तापलं असून विरोधी पक्षाकडनं निष्पक्ष चौकशीची मागणी केली जात आहे. तसंच दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधनं व्यक्त होत आहे. या घटनेमुळे आगामी राजकीय घडामोडींवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पुढील तपास आणि न्यायालयीन प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.